माहिती घेऊया चांगापूर वलगाव रोडवरील हनुमान मंदिर परिसरातील परिस्थितीची. थोड्या पावसातही पाणी साचल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गावांमध्ये नाल्यांसाठी निधी येऊनही योग्य नियोजन न झाल्यामुळे ही समस्या निर्माण झाली आहे. याकडे कोणीही लक्ष देत नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे.
अमरावती जिल्ह्यातील चांगापूर वलगाव रोडवर असलेल्या हनुमान मंदिरासमोर सध्या पाणी साचल्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. पाऊस सुरू होताच रेल्वे लाईनकडनं येणारे पाणी थेट रस्त्यावर जमा होत आहे, ज्यामुळे नागरिकांची ये-जा थांबली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे गावातील नाल्यांसाठी तब्बल तीन लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता, परंतु तो निधी आल्यावर सरपंच आणि पदाधिकाऱ्यांनी ही नाली तात्पुरत्या स्वरूपात तयार केली. यामुळे पाण्याचा योग्य निचरा होण्याऐवजी ते पाणी थेट नागरिकांच्या घरांमध्ये शिरत आहे.
नमस्कार, मी साहिल हिम्मतराव ओवाळ. आमच्या चांगापूरमध्ये प्रत्येक नालीमध्ये पाणी साचत आहे आणि घराघरामध्ये जायला सुद्धा इथे रस्ता आहे नाही. हे पाहू शकता तुम्ही की. आणि आमच्या सरपंचाला आम्ही फोन लावतो इच्छित आहे, आमचा सरपंच कधीही फोन उचलत नाही. आणि आपल्या अ, सदस्यांना सांगू इच्छितो तर सदस्य म्हणतो की आम्हाला या गावामध्ये काही प्रयोगच पडत नाही. सग- सदस्य म्हणतो फक्त आम्हाला व्हिडिओ टाका आणि आम्ही अ, सरपंचाला पाठवू, तर सरपंचाचा समोरून काही येत नाही आहे. तर आम्ही काय करायचं? सर्व नागरिक अ, हे झालेलं आहे, त्रस्त झालेले आहे पाण्यामुळे.
या समस्येमुळे गावातील लोक त्रस्त झाले आहेत. त्यांनी वारंवार सरपंचांना फोन करून याबद्दल तक्रार केली आहे, परंतु सरपंचाकडून कोणत्याही प्रकारचे ठोस उत्तर मिळत नाहीये. नागरिकांच्या म्हणण्यानुसार कोणीही त्यांची समस्या ऐकून घेण्यास आणि त्यावर तोडगा काढण्यास तयार नाही. या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देण्याची गरज आहे, जेणेकरून गावातील नागरिकांचे हाल थांबतील आणि त्यांना सुरक्षित जीवन जगता येईल.
पाणी आलं, भरपूर पाणी आलं की आमच्या इथे खूप पाणी साचतं. घरात जायला आम्हाला रस्ता नसतो. हा एकच रस्ता आहे, सांगा आम्ही कुठून जाणार आहे? पण सगळ्यात पहिले तर हे हा समस्या आणि नालीची खूप मोठी समस्या आहे, ज्या जेणेकारण हे पाणी जे आहे त्याला जायला रस्ता नाही आहे. सरपंचांना वारंवार सांगून पत आम्ही खूप फॉलोअप घेतो सरपंचांना, व्हिडिओ टाकतो, मी पर्सनली खूप फोन करते सरपंचांना, पण तरी ते काही ऐकत नाही. त्यावर आम्हाला एक काहीतरी तोडगा सांगावा.
तर ही होती अमरावती जिल्ह्यातील चांगापूर येथील नागरिकांची व्यथा. निधी असूनही योग्य नियोजनाअभावी नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करणे गरजेचे आहे, नाही तर पावसाळ्यात इथल्या नागरिकांचे हाल सुरूच राहतील.